या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
भारतासह बांगलादेशातील काही जणांच्या किडन्या विकण्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्याच्या धागेदोरे सोलापूरपर्यंत पोहोचल्यानं सोलापुरात खळबळ उडाली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या किडनी विक्रीचा प्रकरणानं राज्यात खळबळ उडाली आहे. चंद्रपूर पोलिसांनी दोन दिवसांपूर्वी विडी घरकुल येथील प्रियदर्शनी नगर प्लॉट नंबर एकशे दोन सोलापूर येथून डॉक्टर कृष्णा रेड्डी उर्फ रामकृष्ण मल्लेशम सुंचू या छत्तीस वर्षीय युवकाला ताब्यात घेतल्यानं घरकुल परिसरात खळबळ उडाली आहे. डॉक्टर ही पदवी कुठल्याही विद्यापीठाशी संबंधित नाही, तरीही ते डॉक्टर कृष्णा म्हणून वावरत होते. डॉक्टर नसतानाही चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील शेतकरी रोशन कुड या शेतकऱ्याच्या कर्जाचे व्याज हप्ते फेडण्यासाठी किडनी विकण्यास प्रवृत्त केल्या प्रकरणात प्राथमिक स्वरूपात त्यांना ताब्यात घेतलाय. त्यांनी यापूर्वी किती जणांचं किडनी काढण्यात सहभाग आहे, तसेच त्यांच्यावर सात ते आठ जणांची किडनी काढून विक्री केल्याचा आरोप पोलिसांनी केलाय. या संदर्भात यापूर्वी काही जणांना अटक करण्यात आली होती. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार त्याच्या धागेदोरे सोलापुरातील विडी घरकुल प्रियदर्शनी नगर प्लॉट नंबर एकशे दोन या ठिकाणी राहणाऱ्या रामकृष्ण मल्लेशम सुंचू यांच्यापर्यंत पोलीस पोहोचले. चंद्रपूर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी रविवारी संध्याकाळी एम I D C पोलिसांना सूचना देऊन रामकृष्ण सुंचू या संशयिताला ताब्यात घेतलं. यासाठी चंद्रपूर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक गुरले व त्यांच्या पथकानं त्यांना ताब्यात घेऊन चंद्रपूरकडे नेलं. रामकृष्ण मल्लेशम सुंचू हे विडी घरकुलमधील टोलेजंग इमारतीत राहतात. बेंगलोरमध्ये हॉटेल व्यवसाय आहे, हैदराबादमध्ये बिझनेस आहे, अशी माहिती ते आपल्या मित्रांना व आजूबाजूंना सांगायचे. त्यामुळे ते त्यांच्यावर विश्वास ठेवून होते. त्यांनी गेल्या चार पाच वर्षापूर्वी वल्याळ मैदानावर वृंदावन येथील देवकीनंदन महाराज यांचे तीन दिवसीय प्रवचन माला आयोजित केले होते. या कार्यक्रमासाठी त्यांनी जवळपास पन्नास लाखांहून अधिक खर्च केला होता. त्यानंतर गेल्या दोन वर्षापूर्वी विडी घरकुलमध्ये असलेल्या संभाजीराव शिंदे प्रशालेच्या लगत असलेल्या आणि घराशेजारील वैष्णोदेवी मंदिराचा जीर्णोद्धार दक्षिणात्य पद्धतीने सुरू दिला. यासाठी त्यांनी तीस लाखांहून अधिक खर्च उचललेला होता. याशिवाय वैष्णवी देवी मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेसाठी झालेल्या संपूर्ण खर्चाचं नियोजन त्यांनी केलं होतं. या त्यांच्या धार्मिक वृत्तीमुळे अनेकांना त्यांच्याबद्दल संशय निर्माण झाला नाही. ते सोलापूरच्या शासकीय रुग्णालय परिसरात बाहेरून येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांना तसंच गरजूंना महिन्यातील काही वारांना अन्नदान करायचे. रामकृष्ण महागड्या गाडीतून फिरायचा. गाडीला ड्रायव्हर नसल्यामुळे स्वतःच तो गाडी चालवायचा. त्यामुळे तो नेमका कुठं जात होता, काय करत होता हे कुणालाच समजत नव्हतं. त्यांच्या आजूबाजूला असलेल्या काही मित्रांव्यतिरिक्त ते कोणाशी जास्त काही बोलायचे नाही. या संदर्भात शेतकरी रोशन कुडे यांनी केलेल्या गौप्यस्फोटानंतर चंद्रपूर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चंद्रपूरकडे पुढील तपासासाठी नेलंय. आता चौकशीत नेमकं काय काय माहिती बाहेर पडते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
यांनी केलेली अशी पिळवणूक बहुत भरपूर गंभीर प्रकारची आहे. पैसे देण्यासाठी परत मी वेंटिनिया या देशात गेलो. किडनी विकली मी, आठ लाख रुपयाला किडनी विकली.
माझं नाव रोशन शिवदास कुळे, मुक्काम मिश्री, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. माझं दुधाचा व्यवसाय होतो. दोन हजार सतरापासून मी दुधाचा व्यवसाय करत होतो. त्याच्यानंतर कोरोना लागला. कोरोना लागल्यानंतर गाईला लंपी बिमारी आली. माझ्याकडे जे पैसे होते मी ते उपचारासाठी वापरले. त्याच्यानंतर पैशाच्या अडचणीमुळे मी ब्रह्मपुरीला व्याजाने पैसे देते असं माहीत पडलं. मी त्यांच्याजवळ गेलो. त्यांच्याजवळ गेल्यानंतर त्यांच्याकडून मी एक लाख रुपये मागितले, किशोर बावनकुळे, मनीष गाडबांधे. त्याच्यानंतर यांनी मला आपले पैसे परत करण्यासाठी पंधरा दिवसांनी व्याज आकारत होते. पंधरा दिवसात व्याज नाही दिलं तर पाच हजार दहा हजार रुपये पेनाल्टी लावत होते पर दिवसाची. त्याच्यानंतर आपले पैसे काढण्यासाठी लक्ष्मण पुंडलिक उरकुडे यांच्याकडे पाठवले. लक्ष्मणने माझ्या मजबुरीचा फायदा घेऊन चाळीस पर्सेंट व्याज आकारला वीस दिवसाचं. त्याच्यानंतर त्याचे पैसे परत करण्याची यांची टोळी आहे. आपापले पैसे काढण्यासाठी बरोबर ते ते बसून एका टीममध्ये बसल्यानंतर ते एकमेकाकडे पाठवले जाते आणि माझ्या नावाने ते पैसे घेतले जाते. यांच्याकडे कोरे स्टॅम्प, चेक आणि काही मी चौकशीनंतर ते स्पष्ट करणार आहे सर्व गोष्टी. त्याच्यानंतर मी शेती विकली, ट्रॅक्टर विकली, दोन टू व्हीलर विकले, रिश्तेदाराकडले पैसे पण मागितले आहेत, सोना पण विकला आहे. सोना रिश्तेदाराकडून मस्को ज्वेलरमध्ये सोना पण विकला आहे, गहाण पण आहे, पुण्याला गहाण आहे. तेवढ्यावर न भागता किशोर म्हणे आता तुझ्याकडे कार आहे का पैसे देण्यासाठी, तुझी किडनी आहे, तू विकू शकतेस किडनी. ल लक्ष्मण माझ्या मागील तगादा लावला, किडनी विक चाल्या पैसे दे मला. त्याच्यानंतर लक्ष्मणने आम्हाला अलोने बेड बस स्टॉपमध्ये बेडून ठेवलं. त्याच्यानंतर माझा भाऊ रात्री साडेबारा वाजता समथिंग वरून पळून गेला गेटवरून लावून. त्याच्यानंतर त्यांनी मला पण सोडलं, हे काही बरं वाईट करतील जीवाचं म्हणून. त्याच्यानंतर यांचे एवढं द दहशत आहे ना ब्रह्मपुरीत की हे यांची तक्रार पण कोणी घेत नाही, तक्रार पण यांची कोणी घेत, म्हणजे यांच्या विरुद्ध तक्रार करायला गेला ना कोणी तक्रार पण घेत नाही. त्याच्यानंतर मी किडनी विकून आलो, आठ लाख रुपयाला किडनी विकली. त्याच्यानंतर यांचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटिनिया या देशात गेलो, किडनी विकली मी, आठ लाख रुपयाला किडनी विकली. किडनी विकल्यानंतर मी याचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटिनियाला गेलो जॉबसाठी, का मी याच्यातून थोडे थोडे माझा परिवार उभा राहावा याच्यासाठी. यांनी केलेली अशी पिळवणूक बहुत भरपूर गंभीर प्रकारची आहे. आज चार महिने झाला मी न्यायासाठी हिंडतो पण न्याय मिळत नाही. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की मला न्याय मिळवून द्यावा, माझी गेलेली प्रॉपर्टी मला मिळण्यात यावी.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.